महाराष्ट्रातील बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी एक भव्य मोर्चा सोलापुरात निघालाय. सोलापुरातील वसंतराव नाईक यांच्या पुतळ्यापासून निघालेला हा मोर्चा अगदी थोड्याच वेळात सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाला जाऊन धडकणार आहे. बंजारा समाजाच्या या मोर्चाकडे हजारोंच्या संख्येनं पारंपरिक वेशभूषा धारण केलेले लोक दिसत आहेत. महिला वर्ग आहे, त्यासोबतच तरुणांचाही यात समावेश आहे. बंजारा समाजाला hyderabad gazette नुसार ST प्रवर्गात समावून न घेतल्यास मुंबईला धडक मोर्चा काढण्याचाही इशारा आंदोलकांनी दिलेला आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वभूषण लिमये यांनी, पाहूया.
समावेश ST प्रवर्गात करावा यासाठी राज्यभर आता मोर्चे निघत आहेत. खरं तर काल बीडमध्ये भव्य दिव्य असा मोर्चा निघाला होता आणि आता सोलापूरमध्ये सुद्धा भव्य असा मोर्चा जो आहे तो निघाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. खरं तर वसंतराव नाईक यांच्या पुतळ्याला अभिवादन करून हा मोर्चा जो आहे तो निघाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. या मोर्चामध्ये आपण जर बघितलं तर बंजारा समाजाच्या महिला असतील, त्याचबरोबर बंजारा समाजाचे युवक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सामील झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. खरं तर जिल्हाधिकारी कार्यालयावरती थेट जाऊन हा मोर्चा जो आहे तो धडकणार आहे आणि या मोर्चानंतर या मोर्चाचं सभेमध्ये जे आहे ते रूपांतर होणार आहे. आपल्या सोबत या ठिकाणी काही मोर्चेकरी आहेत, काय सांगाल? खरं तर मोर्चा निघालेला आहे, कितीचा हा मोबाईल, नेमकी मागणी काय आहे तुमची?
आमची मागणी हैदराबाद गॅझेटच्या प्रमाणे ST मध्ये आरक्षण आम्हाला द्यावं. मागणी आमची 30 ते 40 वर्षापासून आहे, पण आता जरांगे दादांनी जी मागणी जरांगे दादाची पूर्ण केली आहे त्या धर्तीवर आम्हाला ST आरक्षण देण्यात यावे हीच आमची मागणी आहे.
साधारण आज या मोर्चामध्ये किती लोकांचा मॉब या ठिकाणी जमलेला आहे, काय सांगाल?
साधारण 50 ते 60 हजार बंजारा बांधव या मोर्चाला उपस्थित आहेत.
जर आपणाला ST प्रवर्गातून आरक्षण मिळालं नाही तर पुढचं पाऊल काय असणार आहे बंजारा समाजात?
आता सध्या रस्त्यावरची लढाई आहे, नसेल तर आम्ही पूर्ण राज्यव्यापी एकच मोर्चा एकच मेळावा मुंबईमध्ये सगळे दाखल होऊन एकत्रित मुंबई बंद करण्याचे आयोजिले आहे. पण जर या बाबतीत मुख्यमंत्री साहेबांनी जर पॉझिटिव्ह निर्णय घेतला तर आम्ही मोर्चा इथंच थांबवून मुख्यमंत्री साहेबांचा आम्ही आभार मानू. लवकरात आम्हाला आमचा आदेश काढला तर.
नक्कीच आपण बघू शकताय की खरं तर हजारोंचा हा मोर्चा आहे, राज्यभर हे मोर्चे निघत आहेत आणि hyderabad gazette ज्या पद्धतीने मराठा बांधवांना लागू होणार आहे त्याच पद्धतीने बंजारा बांधवांना सुद्धा लागू आहोत. मात्र हे जर लागू झालं नाही तर राज्यव्यापी आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा या ठिकाणी बंजारा समाजानं दिलेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.